uddhav thackeray सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. ठाकरे विविध पक्षातील नेत्यांच्या भेटी घेत आहेत. त्यावरून रावसाहेब दानवेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे हिंदुत्वापासून दूर गेलेत. जेव्हा ठाकरे युतीमध्ये होते तेव्हा सगळ्या बैठका आणि चर्चा मातोश्रीवर व्हायच्या. मात्र इंडिया आघाडीसोबत गेल्यानंतर त्यांना राहुल गांधींच्या दारात उभं राहण्याची वेळ आली आहे, असा टोला रावसाहेब दानवेंनी लगावलाय.
असू शकतात नाही, त्यांनी तसं इनडायरेक्टली इंडिकेटच केलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला त्यांनी संकेत दिले या दौऱ्यातून की मी किती चांगला मुख्यमंत्री होतो. त्यांनी त्यांची भावना अप्रत्यक्षरित्या उघडच केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की सरसेनापती बाळासाहेब ठाकरे हे नेतृत्व करत असताना त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं होतं की मी निवडणूक लढणार नाही, माझ्या कुटुंबातला कोणी निवडणूक लढणार नाही. परंतु बाळासाहेब जाताच केवळ निवडणूकच नाही तर हिंदुत्वसुद्धा यांनी गुंडाळून ठेवलं आहे. आणि बाळासाहेब जे जे बोलले त्याच्या उलटं वागतायत सगळे ते आता.